श्री Swami samarth. ओम नमः शिवाय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नमस्कार. आपल्या हक्काच्या घरात जिथे आपल्याला सुरक्षितता आणि शांतता मिळते, तिथे एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे घराचा उंबरठा. आजच्या धावपळीच्या आणि आधुनिक जगात अनेक नवीन घरांमध्ये उंबरठा दिसत नाही. पण वास्तुशास्त्र आणि आपल्या प्राचीन परंपरेनुसार घराचा उंबरठा हे केवळ एक लाकडी किंवा दगडाचे बांधकाम नाही, तर ते आपल्या घराचं संरक्षण कवच आणि मर्यादांचं प्रतीक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की हा उंबरठा तुमच्या कुटुंबाचे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट विचारांपासून कशा प्रकारे रक्षण करतो. चला तर मग सुरुवात करूया. 1. उंबरठा म्हणजे लक्ष्मण रेषा. उंबरठ्याला डॅक लक्ष्मण रेषा डॅक म्हणतात, ते अगदी खरं आहे. ही रेषा घराची सीमा निश्चित करते. जेव्हा बाहेरून एखादी नकारात्मक ऊर्जा किंवा कोणाचे वाईट विचार, नजर घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा उंबरठा त्यांना बाहेरच थोपवून ठेवतो. नकारात्मक ऊर्जेला अडवतो. घराच्या बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू नये यासाठी उंबरठा एक फिल्टर, गाळणी म्हणून काम करतो. तो केवळ सकारात्मक आणि चांगल्या गोष्टींना आत येण्याची परवानगी देतो. वैज्ञानिक महत्त्व. काही वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर उंबरठा घरात धुळीचे कण, कीटक आणि सरपटणारे प्राणी यांना आत येण्यापासून रोखतो. हे एक प्रकारे तुमच्या घराचं भौतिक संरक्षण सुद्धा आहे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचं सूर्य ऊर्जा, तर आतील भाग चंद्र ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. मधला भाग पृथ्वी ऊर्जेचं संतुलन साधतो. या तिन्ही ऊर्जांचं संतुलन राखण्याचं काम उंबरठा करतो. 2. लक्ष्मीचं महाद्वार, समृद्धी आणि पावित्र्य. आपल्या संस्कृतीत उंबरठ्याला माता लक्ष्मीचं निवासस्थान मानलं जातं. घरात श्री लक्ष्मी नांदावी, तिने घरातून बाहेर जाऊ नये यासाठी उंबरठा बांधला जातो. उंबरठा असेल तरच लक्ष्मी घरात स्थिर राहते अशी श्रद्धा आहे. लक्ष्मीचं स्वागत. तिन्ही सांजेला म्हणजेच संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी घरी येते, म्हणून त्यावेळी उंबरठ्यावर दिवा लावला जातो. या दिव्याचा अर्थ आहे, हे लक्ष्मी माते, तुझ्या स्वागतासाठी आम्ही तयार आहोत, तू आमच्या घरात प्रवेश कर. शुभ अशुभ. जुन्या काळात घरात येणाऱ्या नव्या नवरीकडून तांदुळाचे माप उंबरठ्यावर ओलांडून आत घेतले जाते. यामागे तिने आपल्या पायगुणाने घरात धनधान्य आणि समृद्धी घेऊन यावी हा पवित्र हेतू असतो. मर्यादा आणि पावित्र्य. उंबरठा घरातील पवित्रता आणि मांगल्य टिकवून ठेवतो. तो घरातील सुखसौख्य बाहेर जाऊ देत नाही, तसेच बाहेरील अमंगल गोष्टींना आत येऊ देत नाही. हा घरातल्या लोकांच्या चारित्र्याचं, आचारविचारांचं आणि मर्यादा पालनाचं प्रतीक आहे. 3. उंबरठा कसा असावा? वास्तुनियम. उंबरठ्याचे पूर्ण फायदे मिळवायचे असतील तर तो वास्तुशास्त्रानुसार असणं गरजेचं आहे. उंबरठ्याचे लाकूड. वास्तुशास्त्रानुसार घराचा उंबरठा शक्यतो लाकडी असावा. उंबराच्या लाकडाचा उंबरठा उत्तम मानला जातो, कारण ते पाण्यातही टिकते. हल्ली सागवान किंवा इतर मजबूत लाकडाचा वापर केला जातो, जो चांगला आहे. चांदीची तार. अनेक वास्तुतज्ञ नवीन घर बांधताना उंबरठ्याखाली चांदीची तार किंवा धातू ठेवण्याचा सल्ला देतात. चांदी ही नकारात्मक ऊर्जेला उंबरठ्याच्या बाहेरच रोखून धरते, ज्यामुळे घरात सकारात्मक स्पंदने टिकून राहतात. तुटलेला उंबरठा टाळा. दाराची चौकट किंवा उंबरठा तुटलेला किंवा खराब झालेला नसावा.
तो त्वरित दुरुस्त करावा. तुटलेला उंबरठा अशुभ मानला जातो, कारण त्यामुळे घरात मतभेद वाढू शकतात आणि नकारात्मकता सहज प्रवेश करू शकते. 4. उंबरठ्याची रोजची पूजा आणि नियम. उंबरठा घराचा संरक्षक असल्यामुळे त्याचे दैनंदिन पूजन आणि काही नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. स्वच्छता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवावा. उंबरठ्यापाशी केर, कचरा किंवा अडगळ ठेवू नये. रांगोळी आणि कुंकू. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ पुसून त्यावर रांगोळी काढावी. यामुळे घरात आनंदी आणि प्रसन्न वातावरण तयार होते. दिव्याचं महत्त्व. संध्याकाळच्या वेळी म्हणजेच दिवे लागणीच्या वेळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा उंबरठ्याच्या बाहेर लावावा. यामुळे दुष्ट शक्तींचा प्रादुर्भाव होत नाही आणि लक्ष्मीचा मार्ग मोकळा होतो. पालनाचे नियम. उंबरठ्याला पाय लागू नये. चुकून लागला तर लगेच नमस्कार करावा. तसेच उंबरठ्यावर उभे राहून शिंकू नये किंवा बसून गप्पा मारू नये. पाहुण्यांचं स्वागत नेहमी घरामध्ये उभे राहून करावे, उंबरठ्यावर नाही. 5. समारोप. मित्रांनो, उंबरठा हा केवळ एका दरवाजाचा भाग नाही, तर तो आपल्या घराचं आरोग्य, समृद्धी आणि एकसंधपणा जपतो. जुन्या काळात लोक या नियमांचे अत्यंत काटेकोरपणे पालन करत होते आणि त्यामुळेच त्यांच्या घरात मांगल्य आणि समाधान टिकून राहायचं. आजही वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवणारे लोक उंबरठ्याचे महत्त्व जपतात. तुम्ही सुद्धा या छोट्या पण महत्त्वाच्या नियमांचं पालन करून आपल्या घराला सकारात्मक ऊर्जेचं केंद्र बनवू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा उंबरठा कोणत्या लाकडाचा किंवा दगडाचा आहे? तुम्ही त्याची पूजा कशी करता हेही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबियांना शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण वास्तू आणि आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासोबत. धन्यवाद.